निखिलजी शिंदे आपलं या ठिकाणी स्वागत.
सुटला सत्तावीस सुटला आणि सत्तावीस मध्ये लढत चालवली. गाड्यावरती लक्ष द्या. सुंदर असा मैदान, या मैदानातील सत्तावीस पळतोय. सत्तावीस मध्ये कोण होतोय सेमीला पात्र? लढत चालू आहे. जिगरबाज बैला आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी शेवटच्या क्षणापर्यंत ड्रायव्हरचा आणि बैलांचा कस पणाला होता.
प्रशांतजी शेळके आपणही उपस्थित आहात, आपलं या ठिकाणी आयोजकांच्या वतीने स्वागत.